भास्करराव, तुम्ही सुरुवातीला भाषणात वृक्षदादा आता रसिक झाले असं माझं त्या ठिकाणी कौतुक केलेलं आहे, परंतु माझ्या डोळ्यावर झापडं नसून माझा व्याप व्यापक दृष्टिकोन हे आपण लक्षामध्ये ठेवा. त्याच्यामध्ये स्वच्छ कोकण, कोकणचा अर्थसंकल्प ते एकंदरीत मांडण्याच्या करता या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्याचा आम्ही साकल्याने विचार करतोय. त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. कोकणला जेवढं देता येईल तेवढं देण्याचा आम्ही मनापासूनचा प्रयत्न त्या ठिकाणी करू, कारण कोकणने आम्हाला भरभरून दिलेलं आहे. मला वाटतं सन्मान्य सदस्य भास्करराव सोडले तर सर्व सन्मान्य सदस्य महायुतीचेच त्या भागातून निवडून आलेले सगळे. हा, तर त्याच्यामुळं आम्ही म्हणजे निवडून आले म्हणून नाही, राज्याला मी नेहमीच सांगतो की कोकणला इतर भागाला मिळतं तसं कोकणला दिलं जात नाही. इतर भागाला सोयाबीनला मिळतं, कापसाला मिळतं, अनेक गोष्टीला त्या ठिकाणी मिळतं.